ही टाकलाची भाजी आहे. आता मी कशी हे करतो हे बघा.
व्यवस्थित.
टाकलाची भाजी घेऊ, टाकलाची भाजी, टाकलाची भाजी घेऊ, टाकलाची भाजी.
ना जुडी.
टाकलाची भाजी घ्या, टाकलाची भाजी घ्या, 20 रुपयाला, 20 रुपयाला.
एवढी भाजी का 20 रुपयाला?
हा.
बर, भरपूर दिली. कुठून आणली तुम्ही रानभाजी?
ही आमच्या मावशीने दिली.
तुमच्या आईने तोडून आणली वाटतं ना?
तोडून आणली.
समोरून तोडून आणली वाटतं ना?
हा, पण मावशीकडून आणली.
हे समोर तुमच्या इथे डोंगर जो आलाय तेच का?
हा, तिथूनच.
तिथूनच आणली का? बर बर. छान आहे का मग हे भाजी?
हो.
औषधी आहे?
काय?
औषधी आहे?
औषधी असेल किंवा नसेल.
आहे आहे, औषधी आहे.
हा, असेल पण आम्हाला नाही माहिती. Tata bye.